मित्रांनो, पवार साहेब थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी पोहोचणार आहोत. त्यांचा ताफा आलेला आहे. आपण बघू शकता की गर्दी या ठिकाणी मोठी झालेली आहे. पवार पवार साहेब आतमध्ये आहेत. एक मिनिट. या ठिकाणी पवार साहेबांना धावती भेट दिलेली होती. उमेदवारांशी या ठिकाणी भेट झालेली आहे. थोड्या खाली एक एक दोन मिनिटाची या ठिकाणी चर्चा झालेली आहे. सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्यांच्याशी या ठिकाणी आपण विचारणार आहोत. सर, आपलं सर्वप्रथम MH19 मध्ये स्वागत आहे.
धन्यवाद.
आता थोड्याच वेळापूर्वी पवार साहेब या ठिकाणी आलेले होते.
हो.
आपली भेट झाली, काय चर्चा झाली?
त्यांनी आशीर्वाद दिला मला, भुसावळ विधानसभेसाठी त्यांनी आशीर्वाद दिला आणि त्यांना तातडीने पुढच्या मिटिंगला जायचं होतं धरणगावला, त्यासाठी ते म्हटले की मला वेळ होतोय म्हणून ते निघून गेले. पण त्यांनी मला भुसावळ विधानसभेसाठी विजयाचा आशीर्वाद दिलेला आहे.
असे आपले काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार डॉक्टर राजेश मानवतकर या ठिकाणी उपस्थित होते. त्यांना थोड्याच क्षणी त्यांच्यासोबत चर्चा झालेली होते. काँग्रेसचे ज्येष्ठ पदाधिकारी आपल्यासोबत आहेत. काय सांगाल अण्णा, या ठिकाणी जी निवडणुकीची रणधुमाळी सर्वत्र सुरू झालेली आहे, त्याच्याबद्दल आपण काय सांगाल?
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आणि महाराष्ट्राची धुरा ज्यांच्यावरती आहे ते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांसाठी प्रचारासाठी आलेले होते आणि ज्या ज्या ठिकाणी पवार साहेब जातात त्या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांचा 100% विजय होतो. आजपर्यंत हा इतिहास आहे आणि आम्ही भुसावळ शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं आदरणीय पवार साहेब यांचं स्वागत केलेलं आहे आणि साहेबांना पुढची सभा असल्या कारणामुळे साहेब निघून गेलेले आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय काँग्रेस. काँग्रेस 100% निवडून येईल.
या ठिकाणी आपले जे काँग्रेस पक्षाचे जे अधिकृत उमेदवार होते, त्याचबरोबर ज्येष्ठ कार्यकर्ते असतील, त्यांच्याशी आपण या ठिकाणी चर्चा केलेली आहे.
जरा सर्वप्रथम MH19 मध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज या ठिकाणी उपस्थित होते महाविकास आघाडीचे जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्र पवार गटाचे सर्व सर्व शरद पवार आलेले होते, त्याच्याबद्दल आपण काय सांगाल?
साहेबांच्या जिल्ह्यामध्ये तीन का चार सभा होत्या.
हा, म्हणजे पाच सभा होत्या.
पाच सभा होत्या आणि आता धरणगावकडे साहेब रवाना झाले
तिथे पण सभा आहे.
आणि भुसावळला आम्ही साहेबांचं स्वागत या ठिकाणी केलेलं आहे. भुसावळमध्ये महाविकास आघाडीच्या वतीनं काँग्रेसचं तिकीट डॉक्टर राजेश मानवतकर साहेबांना मिळालेलं आहे आणि तो प्रचार जोरात या ठिकाणी सुरू आहे. साहेबांचं या ठिकाणी आम्ही स्वागत केलेलं आहे.
भुसावळचं जे विधानसभेची जी रणधुमाळी सुरू झालेली आहे, सर्व आपल्या आपल्या प्रचाराला लागलेले आहेत, मात्र असं तुम्ही एकदम समोर आणून आलेले नाहीये, त्याच्यावर काय सांगाल आपण?
जनरेशन फास्ट आहे. नवीन तरुणांना संधी देणं हे आपलं काम आहे आणि त्या दृष्टिकोनातनं आम्ही तरुण वर्गाला जरा पुढे करतो आहोत. मागे राहण्याचा काही विषय नाही.
अजून एक शेवटचा प्रश्न घेईल, कारण की अनेक दिवसापासून ही चर्चा होती की आपण पण याच्यामध्ये जशी आपली भूमिका पाहिजे होती तशी आपली भूमिका समोर येत नाहीये.
आहे, आम्ही सोबत आहोत, महाविकास आघाडीच्या सोबत आहोत आणि आमचा विजय निश्चित आहे.
आता आपण जे भुसावळचे माजी नगरसेवक होते मोहन निकम, आपण त्यांच्याशी या ठिकाणी चर्चा केलेली आहे. पुढील चित्र या ठिकाणी स्पष्ट करण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे की भुसावळची जी रणधुमाळी आहेत आणि भुसावळ विधानसभेबद्दल या ठिकाणी काय चित्र रंगणार आहेत, सर्वांचं लक्ष या ठिकाणी लागून आहेत. MH19 न्यूजची आम्ही पुढील अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणारच आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी सर्व महाविकास आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते, जे पदाधिकारी होते त्यांच्याशी आपण या ठिकाणी चर्चा करण्याचा पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे. पुढील अपडेटसाठी MH19 news सोबत सोबत जुळलेले राहा, बघत राहा MH19 news. Bureau chief Joy Syed सोबत मी श्रीकांत वानखेडे. धन्यवाद.